आज दिनांक 1 मार्च 2024 रोजी मिरज शहर येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा येथे क्रांतीवीर फकीरा यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीवीर फकीरा यांच्या प्रतिमेस साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भीमराव बेंगलोर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ नंदकुमार धोंगडे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान असंघटित कामगार आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहर रास्ते, बौद्ध संघर्ष समितीचे सांगली जिल्हा अध्यक्ष Chetan Kadam, Republican party of इंडियाचे VGNT Sangli जिल्हा अध्यक्ष मिटू माने, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान कार्यकारिणी सदस्य राहुल वायदंडे, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहर युवक अध्यक्ष शुभम चंदनशिवे, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मुख्य सचिव शंकर कांबळे यांच्यासह साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती मिरज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण व्यायाम मंडळ मदिवे शास्त्री चौक मिरज व समस्त मातंग समाजातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
आज क्रांतीवीर फकीरा साठे यांच्या मी जयंती मोठ्या उत्साहात अण्णाभाऊ साठे पुतळा समितीच्या वतीनं साजरी करत आहोत. तर त्यांचा इतिहास जर आम्हाला पाहिला, त्यांचा आठवलं की पहिला आठवते ती फकीरा कादंबरी जी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली आणि त्या कादंबरी ही जगप्रसिद्ध झाली ती म्हणजे फकीरा. ज्या फकीरानं या ब्रिटिश सत्तेला हादरून सोडलं होतं. ज्या वेळा दुष्काळ पडला होता मग त्यावेळा त्यांनी कोठारी लुटून, धान्य लुटून सर्व गरिबांना त्यांनी धान्य वाटप केले होते. छत्रपती शिवरायांची नीती फकीरांनी वापरली होती. असा या महान पुरुषाला आमच्या समितीच्या वतीने मी अभिवादन करतो. जय लहूजी, जय फकीरा, जय अण्णाभाऊ साठे, जय भीम.
आज क्रांतीवीर फकीरा यांची जयंती असून आज समस्त मातंग समाज मिरज शहर व बहुजन समाज व अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, अण्णाभाऊ साठे पुतळा समितीच्या वतीनं आज या ठिकाणी क्रांतीवीर फकीरा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलेलं आहे. तर काळा आज.
आज या ठिकाणी महान क्रांतीवीर फकीरा यांची जयंती आहे. त्यानिमित्तानं त्यांच्या ज्वलंत कार्याला या ठिकाणी कोटी कोटी वंदन करतो. त्यांच्याविषयी सांगण्यासारखा एवढा मी मोठा नाही, पण त्यांचं साहित्य वाचल्यानंतर माझ्यासारख्या तरुणांमध्ये किंवा कुठलाही एखादा व्यक्ती ज्यावेळेला त्यांचं साहित्य वाचेल त्यावेळेला त्यांच्या साहित्यातून इतकी ज्वलंत प्रेरणा आपल्या आयुष्यामध्ये मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही भय आहे कुठल्या सगळ्या बाबतीतलं ते अजिबात राहणार नाही. कारण जीवन कसं जगावं, किती धाडसानं जगावं याचं एक ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्राच्या या देशाच्या भूमीमध्ये होऊन गेलेले क्रांतीवीर फकीरा. त्यांचा इतिहास अत्यंत धगधगता आहे. आजच्या प्रत्येक तरुणांनी त्यांचा इतिहास वाचणं गरजेचं आहे, त्या इतिहासातून प्रेरणा घेणं गरजेचं आहे. आज सगळीकडे भयावह वातावरण निर्माण झालेलं आहे या मनुवादी व्यवस्थेनं निर्माण केलेलं, त्याच्या विरोधात देखील त्या काळामध्ये फकीरांनी बंड उभारलेलं होतं. ते बंड जर आपण यांनी आज आपण वाचलो तर आज जे मुर्दे आहेत की नाही ते देखील जागृत होतील. इतकं सळसळतं त्या ठिकाणी प्रेरणा त्यांच्या इतिहासातून आपल्याला मिळते. अण्णाभाऊ साठे असतील, वस्ताद लहुजी साळवे असतील, त्याचबरोबर क्रांतीवीर फकीरा असतील, यांच्याविषयी जर बोलायचं झालं तर खूप मोठा इतिहास आहे आणि हा इतिहास काळाच्या ओघामध्ये आज दडपला गेलेला आहे. आज आपल्या सर्वांची या ठिकाणी जबाबदारी आहे, भले आपण संख्येनं कमी असू तरी त्यांच्याविषयीचं वाचन करणं, येणाऱ्या तरुण पिढीला त्यांचा विचार सांगणं आणि त्यांच्या नावानं वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम राबवणं, जेणेकरून हा दडपलेला इतिहास तरुणांना कळेल आणि त्यातून येणाऱ्या तरुणांना मोठी एक प्रेरणा जगण्यासाठी मिळेल. असं एक महान कर्तृत्व या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेलेलं आहे. ज्योतिबा फुलेंना घडवण्यासाठी देखील वस्ताद लहुजी साळवेंनी प्रयत्न केले होते आणि त्यांच्याच कार्यातून ज्योतिबा फुलेंना त्या ठिकाणी आपलं कार्य पुढे नेता आलं. असेच अण्णाभाऊ साठेंच्या पाठीमागं क्रांतीवीर फकीरा उभे होते, त्यामुळे अण्णाभाऊ साठे पुढे जाऊ शकले. असे एक महान आपल्या समाजातले हे क्रांतीवीर आहेत, त्यांचा इतिहास आज समाजासमोर येणं ही काळाची.